सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आजकाल माणसाच्या पाठीमागे कंबरदुखीचा असणारा त्रास, मानदुखीचा असणारा त्रास हे सतत आता त्रास वाढत चाललेले आहेत. याचं अनेक कारणं आहेत. त्या कारणामध्ये न जाता जर आपल्याला असा त्रास असेल आणि हे त्रास जर आपल्याला होऊ द्यायचा नसेल किंवा झालेला त्रास जर आपल्याला कमी करायचा असेल तर आज मी तुम्हाला काही अभ्यास देणार आहे. ते अभ्यास तुम्ही जर रोज केले तर हे सगळं आरोग्य तुम्हाला म्हणजे मान दुखत असेल, पाठ दुखत असेल, मानेमध्ये गॅप आलेले असेल, कमरेमध्ये गॅप आलेले असेल, नस दबलेले असेल, गादी बाजूला सरकलेले असेल, हे सर्व ज्या तक्रारी आहेत ह्या तक्रारी या अभ्यासाने दूर होतात. यासाठी मी तुम्हाला सोपा अभ्यास देतोय, तो अभ्यास तुम्ही करत राहायचा आहे. बरं, किती दिवस अभ्यास करावा? बऱ्या बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं की गुरुजी किती दिवस अभ्यास करावा? मला काय म्हणायचं आहे, जर या अभ्यासानं जर तुम्हाला पूर्ण आरोग्य मिळत असेल तर नेहमी जर अभ्यास आपण करत राहिलो तर काय अडचण आहे? बाकीचे विकार तुम्हाला होणार नाहीत. आणि म्हणून हा अभ्यास मी तर असं म्हणेल की तुम्ही हा अभ्यास जन्मभर करत राहा. आणि जर अभ्यास असे केले तर तुम्हाला आयुष्यात कधीच पुन्हा मानदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास, कमरेमध्ये गॅप हे सगळं येणारच नाही. आलेले असेल तर राहून जातील. बघा आता सोपा अभ्यास मी तुम्हाला सांगतो आहे, बघूया सोपा अभ्यास. आसनाचं नाव आहे त्रिकोणासन. अत्यंत सोपं आसन आहे. पायामध्ये तुम्हाला जेवढा जमेल तेवढा असा अंतर घ्यायचा, थोडासा सावकाश असं खाली वाकायचं आहे. खाली वाकल्याच्या नंतर डाव्या हाताने उजव्या पायाला स्पर्श करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एक दहा अंक मोजायची, एक दोन तीन चार असे दहा अंक मोजायचे. पुन्हा दुसऱ्या साईडला परत हात वरी घ्यायचा आणि परत या ठिकाणी तुम्हाला दहा अंक मोजायचे, एक दोन तीन चार पाच. तर डाव्या साईडला दहा अंक मोजायचे, उजव्या साईडला दहा अंक मोजायचे. मग हा अभ्यास किती वेळेस करावा? तर कमीत कमी हा अभ्यास तुम्हाला पाच मिनिटं करायचा आहे. पाच मिनिटं केल्याच्या नंतर अर्थात तुमचे कंबरदुखीचा असणारा त्रास कमी होणार आहे. त्याच्यानंतर याच्यासाठी दुसरा कोणता अभ्यास आहे? आणखीन एक दुसरा अभ्यास सांगतो. हे दोन जर अभ्यास केले तर आपल्याला कंबरदुखीचा असणारा त्रास कमी होऊन जाईल. बघा, पायामध्ये तुम्हाला जेवढा घेता तेवढा अंतर घ्यायचा आहे. जो पाय माग आहे तोच हात मागे घ्यायचा आहे, जो पाय पुढे आहे तोच हात वर घ्यायचा आणि या ठिकाणी तुम्हाला थांबायचं आहे. दहा अंक मोजेपर्यंत आपल्या शक्तीनुसार हा अभ्यास करायचा. पुन्हा दुसरा पाय पुढे घ्यायचा, परत पूर्वीसारखाच अभ्यास करायचा आपल्याला. या ठिकाणी तुम्हाला दहा अंक मोजायची आणि हा सुद्धा अभ्यास तुम्हाला पाच मिनिटं करायचा आहे. हे दोन्ही मिळून अभ्यास जर आपण दहा मिनिटं केले तर आपल्याला मानेमध्ये आलेले गॅप, कमरेमध्ये आलेले गॅप, गादी बाजूला सरकलेली नस दबलेली हे सर्व जागेवरती राहून जाईल आणि तुम्हाला सुंदर असं सुखमय आरोग्य तुम्हाला लाभेल. तर परत एकदा आपल्याला शुभ सकाळ, शुभ दिवस. ओ.